तर हा जो भारत ब्रिटन यांच्यातला व्यापार कराराचा करार आहे, त्याचा इन जनरलच आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल असं वाटतं आपल्याला?
हो. मला वाटतं अक्षय सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने बऱ्याचशा गोष्टी समजावल्या आहेत आपल्याला की याचा नेमका काय इम्पॅक्ट होणार आहे.
हं.
आणि अक्षय सरांनी जसं म्हटलंय तसं काय 2030 पर्यंत जी 60 बिलियन पाऊंडची जी इकॉनॉमी होती ती 2030 पर्यंत साधारण USD 120 billion पर्यंत जाणार आहे.
हं. हं.
आणि पुढच्या 10 वर्षामध्ये 2040 पर्यंत अशी अपेक्षा आहे की त्याच्यामध्ये अजून 40 बिलियन डॉलर्स अजून त्यात वाढतील.
हो.
आता हा करार जो आहे तो हा नेमका अशा वेळी झालेला आहे की जेव्हा आपण USA आपलं जे खूप मोठं मार्केट जे होतं, आपलं गुड्स, सर्व्हिसेस आणि आपले माणसं जिथे काम करत होती त्यासाठी एक खूप मोठं मार्केट होतं.
हं. हां. हं.
इथे बरंचसं मोठं टर्ब्युलन्स झालेलं आहे. गेल्या 3 महिन्यामध्ये आपण बघतोय की त्यांनी टॅरिफ नवीन जे सुचवलेलं आहे त्यामुळे अनेक धंदे जे आहेत, उद्योगधंदे जे आहेत त्यांना कळत नाहीये की नेमकं आता पुढचा व्यापार जो आहे तो कसा करायचा.
बरोबर. हं, हं. आपण काय करायचं, तर त्यांच्यासाठी युरोप ही एक संधी आहे आता चांगली.
त्याच्यासाठी एक युरोप आता एक अचानक ही एक आलेली, म्हणजे अचानक म्हणण्यापेक्षाही अक्षय सर जसं म्हणाले की गेली 10 वर्ष या वाटाघाटी चालू होत्या आणि गेल्या मे महिन्यामध्ये 6 मेला या वाटाघाटी ज्या होत्या त्या पूर्ण होऊन एक करार तयार झाला आणि 2 दिवसापूर्वी माननीय पंतप्रधान मोदी यांनी आणि ब्रिटनचे पंतप्रधान यांनी सह्या करून याच्यात शिक्कामोर्तब केलंय.
हं, हं. चालू होत्या. हं, हं, हं.
त्यामुळे या व्यापारामुळे आता एक नवीन दरवाजा उघडेल.
बरोबर आहे.
तो नुसता गुड्स आणि सर्व्हिसेस यासाठी.
हे नक्की. पण तुम्ही आत्ता तेच म्हणालात ना, की आपल्या इतर पण देशांशी असे करार झालेले आहेत, तर त्याच्यावर वळूया, की याआधी आपल्याकडे असे जे मुक्त व्यापार करार झालेले आहेत, तर त्यामुळे आपल्या व्यवस्थेवर काय परिणाम झालेला आहे आणि त्या काही करारांविषयी काही सांगू शकाल का?
हो. भारताने आतापर्यंत साधारण अशा वेगवेगळ्या प्रकारचे छोट्या मोठ्या करार साधारण 50 देशांबरोबर असे करार केलेले आहेत.
अच्छा.
यातले मोठे करार म्हणजे एक ऑस्ट्रेलिया आणि UAE हे रिसेंटली करार जे झालेले आहेत, हे 2 करार आहेत.
हं. हं.
आणि यामध्ये फोकस जो होता तो गुड्स, सर्व्हिसेस याबद्दल जास्त फोकस होता. पण हा जो करार जो आहे हा ह्याला साधारण आपण असं म्हणू शकतो की ह्या दशकातला सगळ्यात मोठा भारतासाठी करार असेल हा.
हं.
अगदी ब्रिटनसाठी पण ब्रेक्सिटच्या नंतर हा चौथा मोठा करार आहे.
अच्छा.
2020 मध्ये ते युरोपियन युनियन बाहेर पडलेत, त्यानंतर त्यांनी करार केले, त्याच्यानंतर चौथा करार आहे आणि त्यांच्यासाठी हा फार मोठा करार आहे.
हं.
आणि त्यांच्यासाठी हा अशा वेळेला येतोय की जेव्हा आर्थिक मंदी जी आहे ते सगळ्यांना जाणवते.
बरोबर आहे.
त्यामुळे हा नुसताच भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी नाही तर युकेच्या अर्थव्यवस्थेसाठी हा करार खूप परिणाम करणार आहे.
बरोबर आहे.
हा.
हं, हं, हं. आता सर बघा, हा करार होण्यापूर्वीचं आणि